एवढा खोकला झाला तुला? मग खोकला झाल्यावर काय खाचा? हम्म. अलकट का अलकट तू तू येत आता अजून लय काम बाकी, पण करण्याचा कंटाळा आलाय. ताई आल्यावर पडला. मी अक्का पाठीशी तुझ्या बोल. हे म्हातारे जा पाणी दाबव. काय काय या अरे मग ह्यो पाणीपुरी सेंटर आहे ना बाई, त्याच्यात एक पाणीपुरी ना ती शेवपुरी ठेवायची ना बटन चालू करायचा. माकीकडे पाणीपुरी ना शेवपुरीचा वास येतोय. आपले खांब तयार आहेत, आपल्या भिंती तयार आहेत आणि तयार आहेत आपली माणसं. खूपच असा सुंदर वाक्य गिरीशांच्या मुखातून. अरे वा, हा पण शब्द खूपच आवडला. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, तर कसे आहात तुम्ही? स्वागत आहे आपल्या एका न्यू ब्लॉगमध्ये. तर वीस तारखेपासून आपला अखंड हरिनाम सप्ताह चालू होते, तर त्यासाठी आपली तयारी चालू आहे. डेकोरेशन सर्व साहित्य आणून लावून पण झालेलं आहे आणि अजून जी एक्स्ट्रा डिझाईन वगैरे करायची आहे त्यासाठी आपण आता शापूरला चाललो आहे. तर बघू ते डिझाईन करणारा अवेलेबल होतो का नाही, नाहीतर आपल्याला आपल्याच हातानेच डिझाईन करायला लागणार आहे. तर त्याआधी पहिल्यांदा पोस्टात जातो, एक काम येतो तेवढा संपवतो आणि त्यानंतर आपण डिझायनरकडे जाऊ. जर भेटलं तर ठीक, नाहीतर रात्रीचे आपलाच हाताने आपल्याला आपलं काम करायचं. ओके, तर आता मी निघालोय. सर्व लाईट वगैरे बंद केली ना, आता निघतो मी. ओके, तर डायरेक्ट शापूरला भेटू आपण.
देख सकते हैं, अकाउंट नंबर चेक कर सकते.
ओके फ्रेंड्स, तर आता थोडे दिवस बाकी आहेत आपल्या सप्त्याला आणि आपली तयारी जवळजवळ होत आलेली आहे. आपले खांब तयार आहेत, आपल्या भिंती तयार आहेत आणि तयार आहेत आपली माणसं. खूपच असा सुंदर वाक्य गिरीशांच्या मुखातून. अरे वा, हा पण शब्द खूपच आवडला. प्रज्ञा, खूपच तू मेहनत करीत आहेस, नक्कीच तुझ्या कर्माना यश प्राप्त होईल. सुंदर असे सफरचंद आमच्या फ्रीजमध्ये ते फल तुला देतो, तुझ्या कर्माचं
संत्री आहेत आमच्या घरी.
तुझ्या कर्माचं फल तुला देतो. तर आपलं आता जवळजवळ एवढं काम झालेलं आहे. खांब वगैरे पूर्ण रेडी आहेत आणि अजून काम बाकी आहे आपला. तर सत्तावीस तारखेपर्यंत आपले ब्लॉग कंटिन्यू बघत राहत मी.
हे गायज, व्हॉट्सअप, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे आपल्या एका न्यू ब्लॉगमध्ये. तर आपला डेकोरेशन जवळजवळ होत आलेलं आहे. आज पण आज रविवार आहे, तर आपण जेवढं काम करता येईल तेवढं करून घेऊ आणि संध्याकाळी तो फिनिश झाला पाहिजे. म्हणजे जे कटिंग वगैरे ते काम आज फिनिश झालं पाहिजे. आणि काल रोशन आणि मी जाऊन जे नाव आहे रामकृष्ण हरी वगैरे असं लावायचे ना, ते कटिंग करायला दिलेलं आहे आणि तो आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळी भेटणार आहे. आज संध्याकाळचा तसा टाईम सांगितला आहे, पण आपण ऑप्शन ठेवायचं एवढं. तर आज आपण जेवढा काम उरकता येईल तेवढं उरकू, पण स्टार्टिंग नाश्ता नाही करूया. चला तर मग भूक लागली आता. सकाळचा नाश्ता करून त्यानंतर आपण जाणार आहेत प्रज्ञांच्या विहिरीवर, कारण तिकडे जी फुलं मागच्या सप्त्याची राहिलेली आहेत त्यांना जर धूल वगैरे लागले ती धुवायला जायची. आणि मग त्यानंतर आल्यावर पुढचं बघू काय करायचं ते करू. नंतर आज मस्त रेसिपी बनवले. फक्त आई नाव माहिती आहे रेसिपीचं तुला?
<laughs> अंदाज पंचे.
हा हां, चला अंदाजपंची रेसिपी <laughs> केचपसोबत, केचपच सोबत खाऊ. ठीक आहे, तर बघू आज आईने काहीतरी वेगळीच रेसिपी बनवले, नाव नाही माहिती तरी पण बघूया टेस्ट कशी आहे. मस्त आहे. बटाटे आहे का याच्यात?
मग किसून टाकलाय बटाटा, हम्म, कांदा बटाटा.
किसून टाकलाय, तर टेस्ट मस्तच लागते. तर तुम्ही पण आता तुमचा नाश्ता करा आणि आता आपण भेटू डायरेक्ट पुढच्या पार्टमध्ये. आणि आता पद्मा मॅडमला घ्यावते का नाही काही? हां ओके फ्रेंड्स, तर आता नाश्ता वगैरे करून झालाय आणि त्यानंतर आपण जाणार आहे आता प्रज्ञाचं थोडंसं काम आहे म्हणून त्यांच्याच व्हिडिओ जायचे, मग ते फुलं वगैरे धुवायचे म्हणून. तर आपली डेकोरेशनची जशी हे चालली तयारी चालली तशी प्रत्येक घरात पण साफसफाई वगैरे चालू असते. जशी दिवाळीला तुम्ही साफसफाई करता ना, तसं आम्ही पण आमच्या सप्ताहाला ना का साफसफाई प्रत्येक घरात चालू असते. आईने तर आमच्या मस्त अंगण वगैरे काय बोलतात त्याला, काय बोलतात त्याला, सारवलाय ना. आता आई किचन झाला का? किचन पण एकदम मस्त साफसफाई करून झालाय. चला चला मावशी, वर्गणी द्या त्याला एकशे एक रुपये.
नाही देत जा.
नाही देत? तुम्ही जेवढी तुमच्या मुलाची वाट बघता ना शाळेतून येताना, तेवढी आमच्या आमच्या सप्त्याची बघतो. चला वर्गणी काढा सप्त्याची, चला सप्त्याची वर्गणी काढा. मी बघू प्रज्ञाची तयारी झाली का बघतो. पोहोचले कामात आहे ती पण. फिलिप फ्लॉप. प्रज्ञाताई आलो तू का तिला पद्मा बिद्मा काय पण बोलतो, एवढा मस्त नाव आहे तिचा, पद्दी.
पत्रक वाचा होता काय बालून?
कवडाचा तुमच्या गावचा?
आमचा नाही, आमचा आवरा आहे. आत मग तुमचा पण तले का नाही?
तले का नाही ते?
मग शेई नाही, पण आपण इकडे जन्माला आलोय ना, आपला आवरा आहे आता. हा
अय गोले गावड्याची तारमळे शेईची न सप्ताह आवऱ्याचा काम करते कोण गोले.
हा त्या जाऊ दे. काय रे बालून तू? आपण आता बघ, पप बाबा इथं जन्माला आला, पप्पा पण इथं जन्माला आलो, मी पण इथंच जन्माला आलो. मग आता माझा गाव कोणता झाला? त्या सरनेम बिरनेम गेला का त्यात? गाव इथलं इथं.
गाव नमुना चौदा या गावचा निघाला ना, तो या गावचा झाला प्रॉपर इथून.
हा, गाव नमुना चौदा काय
म्हणजे आपला गाव नमुना चौदा या गावचा आहे.
आहेत ना, मग आम्ही इथलं आहे ना.
मग आमचा रामाबामा तारमले म्हणजे आमचा आजोबा, त्याचा इथे आहे.
हा, तो let's go let's go on the farm house of Balkrishna Tarmale,
हम्म. आणि तार आणि तारमले नगर.
Ratnakar Tarmale. Let's go
हो.
Tarmale Nagar.
सवय गेलं का अजून? सवय गेलं का? सवय नाही गेली.
काय नाही, चाललंय सप्त्याचं जरासं काम आहे, चाललंय विहिरीवर. तू दोन दिवस ताई मला बोलत होती का, दोन दिवस आला नाही बोलते आतुलू.
त्या दिवशी पण लेट झालो ना. काल पण तुम्ही काल इथे या, काल पण काल पण होतो काल तुम्ही कुठं?
एक वाजेपर्यंत होतो आम्ही. चल पटकन. पुट्टा आहे तसं करायला अजून. चार शीट आणलेल्या आम्ही. चार शीट होत्या ना ग पहिले? पाच. रोशनच्या पप्पासनी पाच पाच दिलेले ना ग?
साव साव हा साव.
पाच सहा का? हा, रोशनच्या पप्पाची पाच शीट दिलेल्या, त्याच्यातल्या दोन राहिल्यात. एवढ्याशात होईल का?
अरे भरले.
आलो मग आम्ही जाऊन.
ऐक ना, अरे काय पावडर बिवडर घे ना.
हम्म पावडर पण घेतले. ते काय चोरला तरी होईल ना असं, म्हणजे नुसतं पाण्यात आहे गेलो. चल बाय बाय. काय बोलते?
तुला काय बोलू?
बोल काहीतरी.
इथं इथं मोबाईल घेऊन आला.
अरे आपला सप्ताह आलाय तो बोल काय ते चार शब्द चांगले बोल, सप्ताह आलाय आपला.
हा हा, रोजच्या शिव्या देतेस.
तुला शिव्या दिल्या का मी आजपर्यंत?
आजपर्यंत शिव्यात तर देत आलेस. अरे बॅट बॉल खेळताना बॉल तुमच्या ह्याच्यात आला का लगेच शिव्या झाला सुरू. मग तिथं लय खोल गेले. साप निघताय ना, कलर लय बदलला बघ.
मग
धूल पण झटकून झाला असता, पण ते असं एवढा चमक नसती राहिली त्याच्यात.
हा ना,
कलर ना पण त्याच्यामुळे अजून फ्रेश होईल माहिती आहे का त्याचा.
तेच सांगते, जरा भिजू देते अशी.
आपण सगळं जेवढा लवकर होईल ना तेवढा ॲडव्हान्स अजून काय डोका चालेल माहिती आहे का आपला.
हम्म. तुम्ही रात्रीच्या अशा शिनशिन करत जाऊ नका.
अरे बहीण भावंड एकत्र आले भांडणं होतात, पण तुमची काय तुमची नाही होत का?
अरे
तुम्ही दोघा कुत्र्यासारखी भांडताना आमची झाली, आमची आजच झाली, तुमची रोज होते. आमची कालच,
ती तर रात्री बोलते मी चालले ते फुलं टाक याच्यात.
आमची कालच झाली फक्त, तुमची रोजची होत्या, तुमची रोजची होती ती. हा हो ना.
वल्ल कोली भेटायचे.
ओके, तर आता फुलं वगैरे वाढलेले आहेत ना, आता आम्ही घरी चाललोय. खूप ऊन वाढलेलं आहे, मी काला पडेल. चल
बस एवढंच. ते थांब काढून.
चलो. जा मला काहीतरी घेऊन ये जा. जा घरातून काहीतरी खाऊ घेऊन ये जा. घरातून काहीतरी खाऊ घेऊन ये जा आपल्याला. ओके, तर आम्ही आता फुलं वगैरे पूर्ण क्लीन करून आलोय, वालून पण झाल्यात ती. श्री इकडे इकडे इकडे, पटकन पटकन पटकन. एक दोन, इकडे. आईला जा सांग फ्रीज मध्ये खाऊ येतो, दादाने मागितलंय. जा आपण दोघं खाऊ, जा सांग. जा ना घेऊन ये. काय बोलली काय बोलली? हा मला सांग काय. अगं बाई ते खजूर तर दे ना सध्या पुरती. शी येतो शापूरला खाऊ घाला. हा जा आपली गाडी काढता. चल आपण फ्रँकी काला जाऊ. जा जा आपण फ्रँकी काला जाऊ. तिथं बटन आहे, लाईट लाव जा. कसं काय नाही लावतायत बघ जा, हात पुरताय का बघ जा. का रे हात नाही पुरत? कॉम्प्लेन नाही का दिला तुला? कॉम्प्लेन नाही दिला काय तू? चल मी तुझ्या एवढा होतो ना तेव्हा तिथं तिथून बंद लाव, फॅन बंद करतो मी. चल लाईट दोन्ही मग तुला नेणार नाही मी. बघ फेकली.
पटकन. असा आता कसा गुड बॉय, गुड बॉय. तू हुशार आहेस ना शाळेत? सगळ्यांच्या आधी तू जातोस ना शाळेत? नाही जात? नाही जात? एवढा खोकला झाला एवढा? मग खोकला झाल्यावर काय खाचा? हम्म खाऊ. खोकला झाल्यावर खाऊ खाचा का? हम्म, डॉक्टरने काय डॉक्टरने डॉक्टरने काय सांगितलंय का? डॉक्टरने काय करायला सांगितलंय? काय सांगितलंय? मला पण काय आई जाऊ शापूरला? मला कंटाळा आला अख्खा दिवस घरी बसून, काय काम पण होत नाही. गुड मी कुठं जावलं? मी नाही चावत कोणाला. कोटा आहेस तू. गप. तू उलटा बोलू नको, जाम मारीन तुला मी. नाही, हा वन टू थ्री स्टार्ट बोल. गिरीश भाई की जय. ऐसा ये इसको बोलते हैं लालच. इसको खाने खाने की लालच दो तो ये कुछ भी बोलता है. <laughs> हलकट क्या हलकट तू तू येता. अरे तुझ्यासारखा हलकट पोरगा मी माझ्या आयुष्यात नाही बघितला. नाटक करतो चल. परत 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 परत. तू साधा नाटक आहेस ना. आता अजून लय काम बाकी, पण करण्याचा कंटाळा आलाय. ताई आल्यावर पडला पाणी द्या बघ मला आता मस्त आंघोळीला. तुला आवडतंय? आवडतंय? खा मग. डिश मध्ये देऊ? हा जा डिश पण घेऊन ये, जा होतून देतो तुला.
पक्की पदाव लोकांची पोरा.
मला बोलतो मी मी आता घरी नाही जाणार बोलतो.
खरी का रे आम्हाला
अं, तुमच्याच तुमच्याच घरी आंघोळ होईल आता.
लोकांची पोरा पदाव होती.
ऐक ना, इथून बोलतो नाही मी नाही शापूरला येणार. जसं चेरपलीपर्यंत गेलो ना, आता चल शापूरला खाऊ घाला.
लोकांची पोरा पदाव लोकांची. बोल फक्त. तू तू फक्त बोल.
बोल तू, मी अक्का पाठीशी तुझ्या. बोल. हे म्हातारे जा पाणी तापव.
बोलशील?
बोल.
<laughs> तू बोललाच पाहिजे.
इथं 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 नाही असं बोलायचं. घरी गेलास ना का मम्मीला काय बोलता, हे म्हातारे जा पाणी तापव. हा का? याला संस्कार बोलतात, संस्कार. <laughs> समजदार संस्कार.
मोठा
हा अरे बस झाला, बस झाला श्री, बस झाला ना. अरे किती किती
त्याचं झाकण लाव ना, त्या पड हुशार लय नको पोराला द्याव.
आता नाही, आपण शापूरला जाऊ ना परत. परत जा जा ना शापूरला. वाया गेलाय, वाया वाया गेलाय. खोकला, तुला खोकला झालाय ना? झालाय. औषध प्याचा. ओके, तर आता फ्रेश झालोय मी आणि आता मी चाललोय शापूरला. रोशनला पण शापूरवरनं घेऊ आणि तिथनंच कांबरला जाऊ. उद्या जी पेंटिंग करायची, पेंटिंग करायला लागेल ना जे थर्मासला, त्यासाठी मशीन पाहिजे. तर ती मशीन घ्यायला आपण चाललोय कांबारी गावला. ठीक आहे, आता इथनं शापूर, तिथनं कांबारे. मध्ये काय खायचं असेल तर तिकडे जाऊ. कांबाराला, कांबाराला.
ए रोशन, त्याला विचारला कोणती मशीन आणायला चालले, तो काय बोलतो माहितीये का?
हा दे ना.
नाही नाही, तो काय बोलला माहितीये का? थर्माकोल कापाची.
तर मग माझी नाही, कलर मारायची, कलर.
ब्लॉग लावायला सांगतो. हे दादूस, हे दादूस, त्याला दे.
दादा दे. ए ए ही मशीन जाईल का आपली?
हे दादूस, इकडे बघ ना. आमच्या चॅनलचं नाव टाक ना ब्लॉगचा, गिरीश गोले व्लॉग्स टाक, टाक ना.
हो त्याला दे. ही मशीन उचलेल का आपल्याला? ही मशीन उचलेल का? ये बाईला ही जाईल का स्कूटी आपल्याला?
नाही
तुषार व्हायला मला लागेल परत.
नाही, तेव्हा टाकतो बघ इकडे बघ. अं, Girish Gole Vlogs टाक. येते का इंग्लिश येते ना?
दादा सांग, दादाला सांग.
टाकतो.
काय किती मारुती कॅप्शन मध्ये येते, कॅप्शन असतं त्याच्यात लगेच काय काय कानात मार कॅप्शन मध्ये टाकी.
हा, सजेस्ट करा मला, सजेस्ट सजेस्ट करा मला खाऊ.
काय या अरे मग पाणीपुरी सेंटर आहे ना बाई, त्याच्यात एक पाणीपुरी ना ती शेवपुरी ठेवायची ना, बटन चालू करायचा, माकीकडे पाणीपुरी ना शेवपुरीचा वास येत आहे.
हे काय? हा. हा. ठीक आहे ना भाऊ.
असं असतं. तुला माहिती वास नाही का तुला? ती शेवपुरी याच्यात ठेवायची, पाणीपुरी दिली तर शेवपुरी ठेवायची याच्यात नाही, बटन दाबायचं आहे बाई.
हो,
असं चालू केलं ना का सगळीकडे शेवपुरी ना पाणीपुरीचा वास येत आहे. मग अजून खाऊ शकताय. खाचा आणि आणि घरी जाचा.
मला साडे आठ वाजले.
ते आपला करा करा.
मी खातो. हो
त्यामुळे माझी पण एवढी.
ना, याने काय धरलाय? आम्ही मस्त खाऊ खाऊन आलो, खाऊ खाऊन आलो आम्ही, खाऊ खाऊन आलो आम्ही. तू घरी नाही गेला अजून? शापूर शाह तू आलाच नाही ना, तुला बोललो आंघोळ धुणं लगेच ये ना. आई गेलेलो कांबाऱ्याला, पण ती मशीन रिक्षात बसायला एवढी मोठी आहे, स्कूटीवर नाही येत. मग उद्या जाणार. रिमोट दे तर.
ये मग तो डायरेक्ट घेऊन केचप डीस बीस.
काय काय बिंदास का रे?
बा
आई काय बनवलंय? थंडी पडले ना, थंडी बाहेर डेंजर थंडी उचलाची ना. तर आता जरा रेस्ट करतो आणि आपण थोड्याच वेळात जेवण वगैरे करून मकर बनवायला परत डेकोरेशन बनवायला परत सुरुवात करू. पण त्याआधी वाटते ताईला गेला लागेल ना याच पण. ओके, भेटू डायरेक्ट मंदिरात. कोण आहे आपल्या गावातलाच आहे का?
दादा ना
चला आम्ही आहेत पुढं मग.
ते दरवाजा लावले आता शिवाजीची.
लाव वाया गेलाय वाया. म्हणजे आता शिवून गेला अजून. अरे वा, तुझं होता का बाहेर? ओके, तर आता आजचा आणि उद्याचा वाटतं डेकोरेशनचा आपला शेवटचा दिवस असेल थर्मासचा. त्यानंतर डायरेक्ट फुलाचा डेकोरेशन करायचे. मानस, तू आज लय दिवसातून आला, तुला कसा वाटला डेकोरेशन आपला? हा, तू कधी आलास? तू वाशिंदला होतास ना? नाही. हम्म. Hands up. तुम्ही तुमच्याकडे असलेली सगळी अक्कल मला देऊ.
हा काय ग?
तुझं ताई काय करायला घेतलं तू?
एखादी काहीतरी अशा प्रकारे माझ्या दुसरे बोर्ड घेऊन आलेला आहे.
वा, अशा प्रकारे माझा परम मित्र मला भेट देण्यास आलेला आहे.
जी एफ. अशा प्रकारे रोशनच्या गर्लफ्रेंडनी घातलेली
तरी पण त्यांनी बोर्ड बोर्ड बोर्डाची बिन बोर्डाला लावून बोर्डाचा सत्कार करावे.
जी एफ. केलास का? माग घेतलाय का वरचा?
वाव
ते बाईला बंद कर.
वाव वाव.
झाले का?
मला तुला शॉक मला तुला शॉक लागल्या हो काय होईल सांग?
काय रक्त नाही.
तुला शॉक लागल्या हो, वीज बोलायला याच्यात रक्त पण नाही, नुसतं पाणीच भरलाय, पाणीच भरलंय.
बस का एवढा
मानसला मानसला शॉक लागले होता, ताई लगेच बोलत दिले वाताला वाताला वाताला.
ये तू गेलं.
खडीचा रस्ता या याच्या बुटल्यांच्या म्हणजे याच्या घराजवळ तिकडे याच्या खाली आल्याला पट्ट्या केरळच शिरलं ना.
कोरीव काम आपल्याला जमत नाही तर आपण करत नाही. आपण फक्त हे असं आपला ओबडधोबड काम असेल ते आपल्याला जमत आहे. हे आपला कोरीव काम आम्हाला नाही जमत. आता म्हणा आम्हा संघ फक्त असं ओबडधोबड काम काम करत म्हणून संघ म्हणून म्हणून संघ कोरीव काम चांगलं नाही काय बोलतात ते. <laughs>
दोनशे आणायला लागेल.
संघ संघ ठंबाई मला विचारत होते मोनू कशी आहे तुमची, मी बोला एकदम मस्त.
कंटिन्यू नंबर.
त्याला व्हिडिओ करतो नको.
सवी सव सवची सवची आज.
आता तुम्हाला कुठं दाखव.
<laughs> ओके, तर आता आमचं पूर्ण काम जवळजवळ झालेलं आहे.
पहिला आत्मविश्वास पाहिजे स्वतःला. पुढं पाऊल टाकेल ना.
आता जोपर्यंत कलर मारत नाही तोपर्यंत पुढचं पाऊल आपण टाकू शकत नाही काम करण्यासाठी.
तिचं नाव काय घेते?
तर मग आता उद्या जयराम भाऊ येणार आहे, कलर मारणार आहे असं वाटतंय आम्हाला.
तिचं नाव काय घेते?
बघू
मला काय नाही.
आठवण बिठवण येते का?
प्रॉपर काम आपल्याला चार वीस तारखेला समजणार आहे, म्हणजे काय सजावट झाले काय नाही ती. तोपर्यंत तुम्ही असंच जुळून राहा आपल्या व्हिडिओमध्ये. तर आजच्यासाठी एवढंच. Bye bye, good night. आपला ब्लॉग आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, share करा आणि subscribe करा.
निकी येते.